सचिन सचिन आणि साहेब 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 प्रश्न इथे प्रश्न आहे तुमचं एक वाक्य हे नाही चायनाय याच आता तुम्ही उत्तर द्यावा असं वाटतं दादांचा दादांचा काय बोलतो तो अजितदादा बुके देत होती तुम्हाला शपथविधीनंतर व्हायरल घेतला तर अजितदा अरे अजित दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तुम्ही मंत्रिमंडळात आलो त्यामुळे मी अजित दादा त्याच्यानंतर तटकरे आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे मी मान्य मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री साहेब यांचा सुद्धा आभारी आहे मी समता परिषदेचा आभारी आहे मी मोदी साहेबांचा आणि अमित शहा साहेब यांचा सुद्धा

आपल्या एरियामध्ये ओबीसी आणि सगळ्या गोष्टीवर काय फरक पडला निश्चितपणे एक लक्षात घ्या आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदागड हा काही मी सोडलेला नव्हता हे लक्षात घ्या त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत आल्यानंतर तुम्हाला हे पहा मंत्रीपद त्याची शपथ देणं मंत्रिमंडळात घेणं खातं देणं आणखी काय जबाबदारी देणं की सर्वस्वी मुख्यमंत्री मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जातात की सर्वात मोठी चूक केली आहे जाऊ असं आहे की या गरंगेने एवढा मोठ्या चुका नवे खिळे केलेले आहेत की त्यांनी संपूर्ण मराठा समाजाचं महाराष्ट्रामध्ये प्रचंड नुकसान केलेलं आहे आणि गावागावामध्ये त्यामुळे खरं म्हणजे मराठा समाज हा सर्वात समाद मोठा बांधव म्हणून आम्ही मानतच आलो आणि सगळ्या ठिकाणी त्यांचं काम तसंच वावर आहे परंतु याच्या या कर्तृत्वामुळे या दरंगेच्या मराठा समाजाला सुद्धा जे आहे मी सांगतो की निश्चितपणे त्रास झाला बताएंगे तो हिंदी में क्या होगा आप बताएंगे मंत्री में शपथ ली है आपकी हिंदी में शपथ ली है आज क्या प्रायोरिटी रहेगी कौन सा डिपार्टमेंट आपको देखिए मंत्री पद की शपथ देना और मंत्रिमंडल में लेना बाद में कौन सा है डिपार्टमेंट देना और आगे के कौन सी जो है जिम्मेदारियां देना ये उन हाँ। मुख्यमंत्री फडणवीस साहब के ऊपर निर्भर रहता है वो जो उपमुख्यमंत्री है उन लोगों के साथ चर्चा करते हुए वो निर्णय लेंगे भगवंतमान जो है इस तरह से भी देखा जा रहा है, कि को जब गया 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 तो है। उसके बाद आपको लिया गया है कहीं नहीं देखा जा रहा है अच्छा तो समाज को महाराष्ट्र का न्याय मिला है ऐसी लोगों की भावना क्या है देखिये मैं ओबीसी समाज का पिछड़ों का ओबीसी और ये जो विजय जो है इसका जो काम जो है मैं आज मैं पैंतीस साल से करता हूँ मैं कहा भी रहा हूँ किसी भी स्थिति में रहा हूँ वो काम मेरा कभी भी जो है बंद नहीं होता है आपने देखा होगा कि होना जाति जातिगत जनगणना होनी चाहिए, चाहिए पैंतीस साल से लगातार हम उसकी अलग अलग मैदान से लेकर पटना बैठना सब जगह जितनी भी बड़ी रैलियां हुई हमारा पहला मुद्दा यह था हमारी गन्ना जाए और वो जो है आज हम बहुत खुश है कि मोदी साहब ने जो है उसको मान लिया है और ये जो जातिगत जनगणना अब होगी साथ साथ जो है जो हमारा कुछ आरक्षण परसेंटेज कम हुआ था भाटिया कमीशन के अवहार के अनुरूप इसलिए सुप्रीम कोर्ट में जब ये केस आई तब हम लोगों ने वहां हमारे भी वकील दिए और ये समीर भुजबल जी महेश झगड़े अंगेश सी इन सबको जो है दो दिन उधर भेज दिया था वो इंदिरा जयसं मैडम फिर तुषार मेहता साहब फिर जो हमारे गोपाल चंद्र जो है वो सारे हमारे जो एडवोकेट है बड़े बड़े उनसे सबसे मुलाकात की और जब ये सवाल आगे आया तो हमने ये बात रखी कि हमको अपना गया हुआ जो भी परसेंटेज है उस परसेंटेज ओबीसी का फिर से मिलना चाहिए जो है हमारे न्यायमूर्ति महोदय साहब ने सबको पूछा बोरे इसके ऊपर कोई बोलना है कुछ और सभी ने जो है हमारे कहने के ऊपर जो है सहमति दी और फिर ये निर्णय हुआ कि हमको पहले जैसा आरक्षण ओबीसी को महाराष्ट्र में मिलेगा तो ये और हमारी

जात निहाय जात निहाय जनगणना ही याच्यासाठी आवश्यक होती पस्तीस वर्ष आम्ही मागतो ते कारण काही द्यायचं झालं ओबीसी आणि भटक्यावर मुक्तांना तर लोक कोर्टात जायचे बाकीचे लोक आणि मग कोर्ट विचारायचं की कि तुमचा किती आकडा आहे तुम्ही किती लोक आहात आणि तो डाटा काय आमच्याकडे नव्हता एकोणीसशे एकतीसचा डाटा आपण घ्यावा असं म्हणायचो पण कोर्टात सर्व प्रकरण जायचं म्हणून के लिए, के समीर भुजबळ खासदार असतानाच आम्ही प्रयत्न केले सुप्रीम कोर्टात सुद्धा गेलो त्यावेळेला खासदार समीर भुजबळने ज्यावेळेला आवाज उठवला त्यावेळा स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे असतील लालू प्रसाद यादव मायावतीजी हनुमंत जी, जी काँग्रेसचे पवार साहेब या सगळ्यांनी मदत केली परंतु प्रणब मुखर्जी यांनी जाहीर केलेली जातगणना ही सेन्सन्स कमिशनरकडून झाली नाही त्याच्यामुळे तिला जास्ती काही किंमत पुरली नाही ही जातकांना याच्यासाठी पाहिजे जा आहे एक आरक्षण हा एक मुद्दा आहे पण त्याही पेक्षा महत्वाचं आमचं हे आहे कारण या ज्याप्रमाणे दलित समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आदिवासी समाजाला भारत सरकार आणि राज्य सरकारकडून वेगळा निधी आहे आमची जी मागणी होती त्यानुसार पहिल्यांदा लोकसभेच्या ज्या सभापती अध्यक्ष झाल्या त्यांच्या अध्यक्षकडे त्या अगोदर एक समिती सोळा खासदारांची नेमली त्यांनी सांगितलं परिस्थिती ओबीसीची वाईट आहे त्यांना मदत करायला पाहिजे परंतु आमच्याकडे डाटा नाही मग मनमोहन सिंग कमिटी आली त्याच्यामध्ये चिदंबरम पवार साहेब सभी मंडळी होती त्यांनी सुद्धा सांगितलं यांना मदत करायला पाहिजे गावागावामध्ये देशामध्ये फार वाईट परिस्थिती यायची आहे परंतु डाटा नाही सेन्सस कमिशनरने तो द्यावा परंतु तो दिला नव्हता जातगणनेमुळे ज्याप्रमाणे आरक्षणाचा प्रश्न सुटेल त्याही पेक्षा महत्वाचा हा जो जास्तीत जास्त फंड्स जो आहे हा भारत सरकार आणि राज्य सरकारांच्याकडून मिळेल त्यामुळे गावागावामध्ये असलेला गोरगरीब भट्टा विमुक्त असेल आमचा ओबीसी समाज असेल ज्यांना घरं नाही ज्यांची आरोग्याची परिस्थिती चांगली नाही शिक्षणापासून वंचित आहेत ज्या महिला अजूनही कष्टाचं काम करतात या सगळ्यांना ह्या फंड्स मिळाल्यामुळे जसा दलित समाजाला आणि आदिवासी समाजाला उपयोग होतो तसा उपयोग जो आहे संपूर्ण भटका विमुक्त आणि ओबीसी समाजाला होणार म्हणून जातगणना महत्वाची आहे